सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज या निसर्गरम्य अशा या वृंदावन गावामध्ये सन्माननीय अरुण किर्लोस्कर यांच्या परिवाराने मंथन आणि प्राजक्ता विवाह सोहळा पार पडला आणि त्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित करून आज या ठिकाणी आमने सामने डबल बारीचा जंगी सामना आयोजित केलेला आहे. आणि त्यासाठी मी स्वतः sandip pujare, मुक्काम पोस्ट नाडण, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग आणि माझ्या जोडीला बुवा एक माननीय rakesh mishal बुवा, मुक्काम पोस्ट वृंदावन, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. तर आम्हा दोन्ही बुवांना इथे येऊन भजन करण्याची सुवर्ण संधी सन्माननीय अरुण तिर्लोटकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी या ठिकाणी ही सुवर्ण संधी प्राप्त करून दिली. त्याबद्दल मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. या बारीसाठी ज्यांनी मला फोनवरून संपर्क साधला ते आमचे परममित्र सागर तिर्लोटकर यांचा मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. तुम्ही जमलेले सगळे मायबाप, तुम्हा सर्वांना नमस्कार करून तुमचे आशीर्वाद घेऊन या भजन रसिकांमध्ये काही भजनी बुवा असतील, काही पखवाज वादक असतील, काही अन्य कलाकार असतील, सर्वांचे मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी सन्माननीय सुनील कोकाटे बुवा या ठिकाणी हजर आहेत, त्यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. सुनील वाडेकर बुवा यांचे मंडळाच्या वतीने आभार मानतो. दोन्ही बुवांना जी साऊंड सिस्टीम लाभलेले ते आमचे योगेश शिंदे यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी YouTube channel DMD Konkan live या ठिकाणी धनंजय दळवी या ठिकाणी हजर आहेत, त्यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. श्री महालक्ष्मीच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री मल्लिकार्जुनांच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री सत्यनारायणाच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री सरस्वती मातेला वंदन करून, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करत मी या आमने सामने डबल बारीच्या सामन्याला आणि त्या भगवंताच्या नामस्मरणाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी मुंबईमध्ये कुठेही बारी असली की मला कोरस साथ करतात ते माझ्या उपळे गावातील नवलूवाडीतील सर्व या ठिकाणी विशाल नवलू आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी हजर आहेत. त्यांचे मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. बसा येऊ नकडे.
देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधियेल्या, तेणे मुक्तीचारी साधियेल्या, साधियेल्या, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. महालक्ष्मी दुर्गा भवानी,
महालक्ष्मी दुर्गा भवानी,
महालक्ष्मी दुर्गा भवानी,
महालक्ष्मी दुर्गा भवानी,
आदिशक्ती तू विश्वमोहिनी,
आदिशक्ती तू विश्वमोहिनी,
नवविध नटली या भुवनी,
नवविध नटली या भुवनी,
आयु आरोग्य दे आलो या चरणी,
आयु आरोग्य दे आलो या चरणी,
रंग भरू दे तुझिया भजनी,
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 कृपाशिष दे सहस्र करानी,
कृपाशिष दे सहस्रकरा, कृपाशिष दे सहस्रकरा,
पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री महादेश्वर श्री गांगेश्वर श्री पावनाई देवी श्री भावका देवी श्री महालक्ष्मी श्री सत्यनारायण श्री गुरुदेव दत्तात्रय श्री स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ हरि हर हरि हर हरि हर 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 हर.
महाराज
सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य जयराम घाडीगावकर, सुप्रसिद्ध भजनकार विजय पुजारी. आणि बुवा सुद्धा भारी आहेत तसे ते बॅटिंग म्हणतात तुम्ही करा. म्हटलं ठीक आहे, फक्त ढेंगात बॉल टाकू नको, नाही तर मधलो दांडो नेशा माझो. तसे चांगले आहेत बुवा. फक्त नवरा आणि नवरी यांच्यासाठी दोन्ही बुवांकडून विनंती करताव आम्ही की ही भजना पूजे म्हणजे तुमच्या लग्नाच्या पूजेनिमित्त ठेवलेली आहेत, त्यामुळे गजरापर्यंत तरी तुम्ही हय थांबा. ह्याच्यात हसण्यासारखे काय या खरा नाही तर त्या दिवशी अशीच बारी होती हो. आम्ही आपली गुंडू सावंत बुवा आणि मी पिळवाटताव आणि नवरो नवरी झोपलेली तकडे जाऊन आम्ही मारताव भजना करू नाव. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की चांगला तुमच्या कानावर काहीतरी पडूसाठी या घरच्यांचं सगळं आटापिटा, बरोबर ना, सत्यनारायणाची पूजा तेव्हा गजरापर्यंत ह्या का असा काय करू नको, एका तरी हात लावू नको तकडे पाटणा ती न्यायचीच लाईट काढला आणि काय साळवाड आहे हो. मी बघीन बघीन आता जीव दे ना खाली जा.
पाणी नाही.
या ठिकाणी भजनाची सुरुवात करूया. कारण भक्ती रसातून जनमानसासमोर नतमस्तक होणे म्हणजे भजन, भजावा जपावा आणि नमावा. त्यामुळे भजनाची सुरुवात भजन या रूपाने करूया. रूपाच्या अभंगापर्यंत आता सध्या जे मीटिंग झाल्यावर आम्हाला निर्बंध लागलेले आहेत सगळ्या बुवांसाठी, त्या पद्धतीने रूपाच्या अभंगापर्यंत मी सलग भजन करणार आणि बुवांकडे देणार.
हे लंबोदर गजमुख मेरे मोरया. आ शिवसुतनंदन नमो गजानन. ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन नमो गजानन. ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन नमो गजानन.
पाणी सागा सानी प
ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला पनी साग सनिप
सागम प गम प शिवसुतनंदन नमो गजानन.
गम पनी पमग
ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन नमो गजानन.
सागमप गमप पनी साग सनिप गम पनी पमग
ओम स्वस्ति श्री
सागमप गमप
नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन
पनी साग सनिप
नमो गजानन.
गम पनी पमग
ओम स्वस्ति श्री
सागमप गमप
नाम शुभंकर बोला
लंबोदर तू सिद्धिविनायक निराकार तू आदिदेव ओंकारा लंबोदर तू सिद्धिविनायक निराकार तू आदिदेव ओंकारा पनी साग सनिप
पम गम प नि प सा ग सा ग म प म प म ग सा नि ग सा प म ग म प नि प सा ग सा ग म प म प म ग सा नि ग सा शिवसुतनंदन नमो गजानन.
गम पनी पमग
ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन नमो गजानन.
सागमप गमप पनी साग सनिप गम पनी पमग
ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन नमो गजानन.
सागमप गमप पनी साग सनिप गम पनी पमग
ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला
सागमप गमप कांती शेंदूर
प म ग म प
बैसे मुशिकावरी डमरू वाजे करी चिंतामणी अवतारी कांती शेंदुरी बैसे मुशिकावरी डमरू वाजे करी चिंतामणी अवतारी तांडव करिशी दैत्य मारिशी भक्त रक्षिशी गणराया सर्वेशा गणराया सर्वेशा गणराया सर्वेशा.
सा नि प म ग सा नि प नि सा प म ग म प सा नि प म ग सा नि प नि सा तांडव करिसी दैत्य मारिसी भक्त रक्षिसी गणराया सर्वेश गणराया सर्वेश गणराया सर्वेश. तांडव करिसी दैत्य मारिसी भक्त रक्षिसी गणराया सर्वेश गणराया सर्वेश गणराया सर्वेश. शिवसुतनंदन नमो गजानन ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन नमो गजानन ओम स्वस्ति श्री
पनी साग सनिप गम पनी प मग सा गम प गम प पनी साग सनिप गम प नि प मग सा गम प गम प
नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन नमो गजानन ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला
पनी साग सनिप गम प नि प मग सा गम प गम प गौरी तनया नाचती
गौरी कन्या नाथती
रिद्धी सिद्धी अधिपती
सिद्धी सिद्धी अधिपती
नारद मुनिवर सुर देती
नारद मुनिवर सुरजेती
विष्णू मृदुंग वाजविती वीणा छेड सरस्वती ब्रह्मा ताल धरी हाती
सरस्वती ब्रह्मा ताल दरियाती ताल दरियाती ताल दरियाती ताल दरियाती शिवसुतनंदन नमो गजानन ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन नमो गजानन ओम स्वस्ति श्री
पनी साग सनिप गम पनी प मग सा गम प गम प पनी साग सनिप गम प नि प मग सा गम प गम प
नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन
पनी साग सनिप
नमो गजानन ओम स्वस्ति श्री
गम प नि प मग सा गम प गम प
नाम शुभंकर बोला नाम शुभंकर बोला नाम शुभंकर बोला. ओम गण गणपते नमः ओम गण गणपते नमः ओम गण गणपते नमः ओम गण गणपते
नमः.
तन दे रे ना दीम तन दे रे ना तन दे रे ना दीम तन दे रे ना तन दे रे ना दीम तन दे.
रे ना उदानी तानी दीम तना तुम तना दे रे ना उदानी तानी दीम तना तुम तना दे रे तना दे रे ना दीम तना दे रे ना तना दे रे ना दीम तना दे रे ना तना दे रे ना दीम तना दे रे ना उदानी तानी तुम तना तुम तना दे रे ना उदानी तानी तुम तना तुम तना दे रे दा दी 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 दीम तना दीम तना दे रे दा दी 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 दीम तना दीम तना दे रे तना दे रे ना दीम तना दे रे ना तना दे रे ना दीम तना दे रे ना तना दे रे ना दीम तना दे रे ना उदानी तानी दीम तना तुम तना दे रे ना उदानी तानी दीम तना तुम तना दे रे तना दे रे ना दीम तना दे रे ना तना दे रे ना दीम तना दे रे तना दे रे ना तना दे रे ना तना दे रे ना दीम तना दे रे ना.
नाव काय? या ठिकाणी संतोष तिरलोटकर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद. या ठिकाणी रूपाचा अभंग पण पटकन सलग घेतो आणि गजरातना काय ते मजा करूया, कारण बुवांची आणि माझी ही पहिली डबल बारी आहे. त्यांचा अंदाज काय माका अजून माहिती नाही, काय कसा काय करतात तो. आणि सुरुवात माझ्याकडे आहे, त्यांच्याच गावात इलेलो आहे. काहीतरी बोललो बिललो तर नाही तर अयच बांधून ठेवतील. त्यापेक्षा आधी ते काय ते बोलांदे आणि मग काय तर बघूया. नाही हो बुवा, पेटवा तुम्ही पेटवा. सागरो खंय गेलो तवसर तो येता जाऊन तकडनं कोण दिसतच नाही काही. बाकी बरा ना. <laughs> असू दे. या ठिकाणी रूपाचा ध्यानाचा अभंग घेऊया आणि 100% मनोरंजन नंतर होणार गजराच्या वेळी. बुवा पण आमचे काय, मी त्यांची बारी ऐकलेली आहे, जबरदस्त बुवा. मालाडका माका वाटतं मी बारीक गेलो होतं, त्या दोन बुवांची शाप वाट लावला नाही होती, त्यामुळे माझा कांडा पाच बऱ्यापैकी काढतील असं वाटतं. आता बघूया, बिंदास बोला बुवा, कारण तुम्ही नवीन बुवा मार्केटमध्ये येण्यासाठी ह्यो सगळं आटापिटा चाललेलो आहे माझो टकल्याचो, की तुम्ही सगळे पुढे येवा. तो बल्ब सुद्धा गेलो.
पहिल्यान पेटवून बघला पण तरी प्लेस गेला माका वाटता, आणि तो बल्बच बंद झालो, दुसरो आणून लावला नाही. ओके, या ठिकाणी रूपाचा ध्यानाचा अभंग घेऊया. आणि बुवांच्या इकडे वाजवायला आज म्हणजे फॅन होता, फॅन होतो हा माझो, काय नाव होतं त्याचं, मिस्त्री, तर त्याचं नाव पण माझ्या लक्षात होतं. आमच्या पुरळ गावातले संतोष मेस्त्रींचे चिरंजीव आणि आज आमच्या अपोजिट होते, त्यामुळे पेटावूनच उडू. चक्की वाजू का की फक्त चक्की तकडनं फेकून मारू नको टाकल्या विकल्या. या ठिकाणी अतिशय सुंदर आणि बुवा या रूपाच्या अभंगापर्यंत आपण एवढंच म्हणजे पुढे मग वेळ घेता येत म्हणून ही घरगुती बारी आहे हो, बोला का. शंभर पेटवतं हेच. बुवा म्हणतात पेटवा तुम्ही, पेटवा म्हणजे पेटवूचाचा फक्त गजराची वाट बघूया, कारण या रूपाच्या अभंगापर्यंत या खरा भजन म्हटल्यानंतर त्या भजनच करूया असं माका वाटतं. आणि नंतर गजराच्या वेळी आपण एक एक दीड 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 तास काय तो घेऊया ना मस्तपैकी, सगळी लग्ना बिग्ना काय ती लावून टाकूया. ओके. आ आ आ शंभो शंकरा करुणा करा महादेश्वरा, शंभो शंकरा करुणा करा महादेश्वरा.
रूप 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 पाहता लोचनी, रूप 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 पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
शंभो शंकरा करुणा करा कुणकेश्वरा, शंभो शंकरा करुणा करा रामेश्वरा. गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा लाविले ते भस्म कपाळा, गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा, तो हा विठ्ठल
बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा.
शंभो शंकरा करुणाकरा विमलेश्वरा, शंभो शंकरा करुणाकरा गांगेश्वरा. त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती, त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती.
बौद्ध सुकृताची जोडी, मन विठ्ठली आवडी, बौद्ध सुकृताची जोडी, मन विठ्ठली आवडी.
शंभो शंकरा करुणाकरा महादेश्वरा, शंभो शंकरा. नाथा आलो तुझ्या द्वारी, बेला अर्पितो पुजारी, नाथा आलो तुझ्या द्वारी, बेला अर्पितो पुजारी.
सर्व सुखाचे आगर बाबा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाबा देवीवर.
नाथा आलो तुझ्या द्वारी, बेला अर्पितो पुजारी, नाथा आलो तुझ्या द्वारी, बेला अर्पितो पुजारी.
सर्व सुखाचे आगर बाबा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाबा देवीवर.
शंभो शंकरा करुणाकरा कुंकेश्वरा, शंभो शंकरा.
रूपा पाहता सुख झाले हो साजनी, रूपा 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 पाहता रूपा.